नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora शहरालगत सारोळा शिवार परिसरात सचिन सोमवंशी यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या किरण भदाणे हे आपल्या शेतात पाणी भरत असताना अचानक बिबट्या सदृश्य प्राणी झोपलेला आढळून आला. त्या शेतकऱ्याने बिबट्याच्या दहशतीमध्ये मोबाईलवर फोटो काढून सोमवंशी यांच्यासह इतरांना ही माहिती दिली. बिबट्या सदृश्य प्राणीने पोबारा केला. बिबट्याच्या वार्ताने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तात्काळ बिबट्या सदृश्य प्राण्याचा शोध घेऊन जेरबंद करण्यात यावे अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी केली असता वन परिक्षेत्र अधिकारी RS Mulane यांना कळवले. ते आपल्या पथकासह पोहोचले असता शेतकऱ्याने पाणी भरणा केल्यामुळे कोणतेही ठसे उमटले दिसले नाहीत. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी RS Mulane यांनी बिबट्या सदृश्य प्राणी फोटोवरून दिसतो, शेतकऱ्यांनी घाबरू नका, बिबट्याने आजपर्यंत लोकांवर हल्ला केलेला नाही. आपल्या परिसरात असे काही आढळले तर तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा. आपला रब्बीचा हंगाम आपण बिनधास्त शेतात काम करण्याचं आवाहन केले आहे.
बिबट असल्याबाबतचा एक दूरध्वनी आम्हाला माननीय सचिन सोमवंशी यांच्यामार्फत आला. त्याची शहानिशा करण्यासाठी मी सर्व आमच्या स्टाफसोबत इथं पाहणी केली असता ह्या ठिकाणी सदर जो फोटो टाकण्यात आला होता तो बिबटचा नसून तो रानमांजरचा असल्याबाबत आम्ही शहानिशा केली. तरी मी आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत बिबट असल्याबाबतच्या शंकाकुशंकांना बळी न पडता आपल्या शेतामध्ये येऊन त्यांचे पाणी भरण्याचे वगैरे काम व्यवस्थित करावे. कोणत्याही प्रकारचं बिबट या परिसरामध्ये सद्यस्थितीत तरी आढळून आलेला नाही आहे. धन्यवाद.